zeemarathi वाहिनीवर सावळ्याची जणू सावली या मालिकेत अभिनेत्री वीणा जगताप ऐश्वर्या मेहेंदळेची भूमिका साकारणार आहे. ती पहिल्यांदाच नकारात्मक भूमिका साकारताना दिसणार आहे. या मालिकेबद्दल वीणा जगताप म्हणाली की, या मालिकेत मी ऐश्वर्या मेहेंदळेची भूमिका साकारणार आहे. ती खूप महत्वाकांक्षी आहे. तिला तिच्यापुढे कोणीच केलेलं आवडत नाही. वीणा जगताप यांनी सांगितलं की, ऐश्वर्याचं लग्न अशा घरी झालं आहे जिथे तिच्या सासूबाईला फक्त सुंदर गोष्टीच आवडतात. ऐश्वर्या मिस पुणे आहे आणि जेव्हा तिलोत्तमाने पहिल्यांदाच ऐश्वर्याला पाहिलं तेव्हा हीच सून हवी असं ठरवते. ऐश्वर्या जरी हाऊसवाईफ असली तरीही ती स्वतःची काहीच कामं न करता लोकांकडून कामं करून घेते. तिलोत्तमाची लाडकी सून आहे ऐश्वर्या. मला जेव्हा या मालिकेच्या ऑडिशनसाठी कॉल आला होता तेव्हा मी हिमाचल प्रदेशमध्ये फिरायला गेले होते. तिथे नेटवर्कही पुरेसं नव्हतं. पण मला तो कॉल आला. सावळ्याची जणू सावली या नावाचा एक शो आहे आणि एका भूमिकेसाठी तुझं ऑडिशन करायचं आहे. भूमिका नकारात्मक आहे, तर तुला आवडेल का ऑडिशन द्यायला? माझ्या मनात पहिल्यांदा विचार आला की अरे बापरे, जमेल का आपल्याला? कारण सकारात्मक भूमिकेच्या तुलनेने नकारात्मक भूमिका थोड्या कठीण असतात असं मला वाटतं. तिने पुढे म्हटलं की माझ्याकडे एक स्क्रिप्ट आली ऑडिशनसाठी. साडी किंवा सलवार कमीजमध्ये ती ऑडिशन पाठवायचं होतं. मी फिरायला गेले होते तर मी फक्त ट्रॅव्हलचेच कपडे नेले होते. मी ऑडिशन पाठवलं पण त्यांना ते आवडलं नाही. त्यांनी सांगितलं की पुढे काही असेल तर कळवू. मी ट्रिपवर गेले होते तर मी तेवढं मनावर नाही घेतलं. सुट्टीवरून आली आणि मला परत कॉल आला की तू लुक टेस्टसाठी येऊ शकशील का? मी लुक टेस्ट दिली आणि त्याच दिवशी माझी उज्जैनची ट्रेन होती. मी महाकालला जात होते. दुसऱ्याच दिवशी देवदर्शनासाठी गेले. माझं दर्शनही झालं आणि मी मंदिरातून बाहेर पडतच होते आणि तेवढ्यात मला कॉल आला की तुझी निवड झाली आहे. मला प्रचंड आनंद झाला आणि दडपणही तेवढंच आलं. माझी आई होती सोबत. ती मला म्हणाली तुला प्रसाद मिळाला. जेव्हा पहिल्यांदा प्रोमो आला आणि मला मिक्स प्रतिसाद मिळाला की नकारात्मक भूमिका का करते म्हणून, पण माझं असं आहे की प्रायोगिक असलं पाहिजे आणि मलाही बघायचं आहे की मी अशा भूमिकेला न्याय देऊ शकेन का. माझं असंही मत आहे की मी अजूनही तितकी मोठी अभिनेत्री झालेली नाही आहे. म्हणजे पॉप्युलर होणं आणि मोठी अभिनेत्री होणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. मी पॉप्युलर असू शकेन पण ग्रेट अभिनेत्री नाही आणि त्यासाठी मला अशा आव्हानात्मक आणि वेगळ्या भूमिका करायची संधी मिळत असेल तर मला त्या करायच्या आहेत. आता आव्हान घेतलंच आहे आणि मेहनत करायची तयारी आहे. बघूयात प्रेक्षक कशी साथ देतील.
तर अभिनेत्री वीणा जगतापच्या नकारात्मक भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.